पन्नास हजार युनिटमध्ये पन्नास हजार प्रवासी कार्यकर्ते गाव चलो अभियान करतो आहोत. आमचे सर्व केंद्रीय मंत्री, राज्यातले मंत्री माननीय देवेंद्रजी परवा आपण बघितलं असाल पारडशिंग्याला, मी आज वडोद्याला मुक्कामी आहे. आम्ही सर्व पन्नास हजार प्रवासी कार्यकर्ते गाव चलो अभियानाला निघालो आहोत. गावामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकारने केलेल्या योजना या प्रत्येक घरात पोहोचल्या की नाही पोहोचल्या, जर पोहोचल्या असतील तर त्या यो व्यवस्थित सुरू आहे की नाही, आणि ज्या पोहोचल्या नसेल त्याबद्दलच्या पुढच्या काळामध्ये त्या योजनाबद्दल गावाच्या जनतेला फायदा व्हावा, गरीब कल्याण, मध्यमवर्गीयाचं कल्याण, नारी शक्तींना वंदन, युवकांचा सन्मान, असे अनेक कार्यक्रम घेऊन आम्ही गाव चलो अभियानात आलो आहे. आज येताना वडोद्यामध्ये वडोद्यातील शहीद, स्वातंत्र्यातील शहीदांना स्मरण करून, वंदन करून या ठिकाणी सुरुवात केली आहे. अठरा संघटनात्मक कार्य, काही विकासाचे कार्य, काही भूमिपूजनाचे कार्य या गावामध्ये आहे. आणि हे स्वातंत्र्यवीरांचं गाव आहे. स्वातंत्र्याच्या लढ्यात या गावाचं मोठं योगदान आहे आणि म्हणून वडोदा गावामध्ये आज गाव चलो अभियान आहे. आणि पंधरा तारखेपर्यंत पंधरा तारखेपर्यंत पंधरा फरवरीपर्यंत महाराष्ट्रातल्या संपूर्ण गावामध्ये गाव चलो अभियान पूर्ण होईल.
भाऊ.